नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमेरिकेने अनेक देशांवर समसमान कर आकारण्यास सुरुवात केली, ज्यामुळे विविध देशांच्या शेअर बाजारामध्ये भीतीयुक्त चिंतेचं वातावरण दिसलं. भारतीय बाजार मात्र अमेरिकेच्या समसमान कर आकारणीच्या धोरणानं घाबरून पडलेला नाही. उलट बाजाराच्या पडझडीला गेल्या एक दीड आठवड्यात बऱ्यापैकी ब्रेक लागलेला आहे. एप्रिलची सुरुवात जरी गोड झालेली नसली तरी शेवट गोड होईल अशी आशा आहे. अमेरिकेच्या समसमान कर आकारणीच्या घोषणेनंतर जागतिक व्यापार चित्र कसं बदलेल, भारतावर याचा काय परिणाम होणार आहे, याबद्दल आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या top ten business news. Weekly एक्सपायरीच्या दिवशी अमेरिकेने समसमान कर आकारणीचा बोजा जाहीर केला तरी त्याचा फारसा विपरीत परिणाम निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही निर्देशांकांवर दिसला नाही. दिवस अखेर निफ्टी तेवीस हजार दोनशे पन्नासच्या जवळ बंद झाला, तर सेन्सेक्सही जेमतेम अर्धा टक्का घसरून शहात्तर हजारांच्या जवळ बंद झाला. अपेक्षेप्रमाणेच भारतीय I T कंपन्यांना अमेरिकेच्या समसमान कर आकारणीचा सगळ्यात मोठा फटका बसणार हे निश्चित झालंय. त्यामुळे आज I T कंपन्यांचे शेअर गडगडले. Infosys, T C S, Persistent System, Coforge या आणि अशा बड्या कंपन्यांच्या मार्केट कॅपमध्ये एक लाख कोटींची घसरण झाली. I T कंपन्यांवर विपरीत परिणाम होणार असला तरी फार्मा आणि केमिकल क्षेत्रातील कंपन्यांना अमेरिकेनं लादलेल्या आयात करांचा फारसा फरक पडणार नाही हे स्पष्ट झालं. त्यामुळे बड्या फार्मा कंपन्यांचे शेअर्स तेजीत होते. बाजारात I T कंपन्यांमध्ये आलेली विक्री फार्मा सेक्टरनं शोषून घेतली. अमेरिकेच्या समसमान कर आकारणीचा भारतीय मत्स्य निर्यातीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मत्स्य उद्योगातील भारतीय कंपन्यांचे शेअर आज घसरले. अवंती फूड्स आणि फ्रोझन फूड या कंपन्यांचे समभाग महिनाभरातील निचांकी पातळीवर पोहोचले. ट्रम्प प्रशासनाच्या कर आकारणीचा भारतीय ऑटो आणि ऑटो अँसिलियरी कंपन्यांनाही फटका बसणार आहे. प्रामुख्याने टाटा मोटर्सच्या एकूण महसुलावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. याशिवाय बीएमडब्ल्यू, भारत फोर्ज या कंपन्यांना देखील समसमान कर आकारणीचा परिणाम भोगावा लागू शकतो. या सगळ्याच कंपन्यांचे शेअर आज कमी अधिक प्रमाणात घसरल्याचं पाहायला मिळालं. बँकिंग क्षेत्रातील अनेक महत्त्वाच्या बँकांनी शेवटच्या तिमाहीतील ॲडव्हान्सेसचे आकडे जाहीर करण्यास सुरुवात केली. त्याच पार्श्वभूमीवर निफ्टी बँक आज तेजीत होता. गेल्या काही दिवसात घसरणारे एनबीएफसी बँक कंपन्यांचे शेअर देखील आज तेजीत होते.
आदित्य बिर्ला ग्रुपनं कागदाचा बिझनेस विकलाय. आदित्य बिर्ला समूहातील रिअल इस्टेट कंपनीच्या अखत्यारीत पल्प आणि पेपरचा बिझनेस होता. हा बिझनेस I T सीनं विकत घेतला असून तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये त्यासाठी खर्च करण्यात आलेला आहे. जी एम आर एअरपोर्टच्या शेअरमध्ये आज तेजी बघायला मिळाली. शेअरनं आज तीन महिन्यातील उच्चांकी पातळी गाठली. सिटी या आंतरराष्ट्रीय रिसर्च कंपनीनं जी एम आर एअरपोर्ट्स खरेदी करण्याचा सल्ला दिलाय. पुढच्या आठवड्यात होऊ घातलेल्या आरबीआयच्या पतधोरण आढाव्याच्या वेळी व्याजदरात कपात होईल अशी शक्यता केअर एज या ब्रोकरेज फर्मनं म्हटलेलं आहे. महागाई नियंत्रणात आल्यानं रिझर्व्ह बँकेला व्याजदर कपात करणं सुकर झाल्याचं केअर एजचं म्हणणं आहे. आणि गेल्या आठवड्यात केंद्र सरकारकडून हिंदुस्तान एरोनॉटिक्स कंपनीला साठ हजार कोटींपेक्षा जास्तीचं एक नवं कंत्राट मिळालेलं आहे. त्यात नौदल आणि लष्करासाठी हेलिकॉप्टर हालकडून विकत घेण्याची घोषणा झाली. या कराराच्या पार्श्वभूमीवर एच ए एलचा शेअर भविष्यात आणखी तेजीत येईल आणि सध्याच्या बाजारभावानं त्यात गुंतवणूक करण्याचा सल्ला I C I C I सिक्युरिटीजनं दिलेला आहे. आणि जो विषय आज आपण चर्चेसाठी घेतलेला आहे त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे डॉक्टर संकल्प गुर्जर. डॉक्टर गुर्जर आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक आहेत. ते सध्या पुण्यातील Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सच्या जिओपॉलिटिकल अँड इंटरनॅशनल डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतात. गुर्जर सर, तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला प्रश्न अर्थातच जो tariff लावलेला आहे, समसमान कर अमेरिकेने लावण्याची घोषणा केलेली होती, ती आज अंमलात आल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि अमेरिकेने समसमान कर लावून स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय का असा प्रश्न यामुळे निर्माण झालेला आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की हो, अमेरिकेने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की त्यांना अमेरिकेला गेलेले वैभव किंवा गतवैभव परत मिळवून द्यायचे आहे. परंतु तुम्ही जर जुन्या काळाकडे लक्ष दिलं की समजा अशा प्रकारचे कर अमेरिका जेव्हा एकोणीसाव्या शतकात आकारत होती तेव्हाची अमेरिका फारच गरीब होती.
हम्म. हम्म.
आत्ताच्या अमेरिकेशी तिची तुलना पण होऊ नाही शकत खरं तर. त्यामुळे जर अमेरिकेला ग्रेट बनवायचं असेल डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार, तर उलट अमेरिकेने अधिक मुक्त, अधिक खुला व्यापार करायला हवा. अशा प्रकारचे tariff लावल्यामुळे ऍक्च्युली अमेरिकेचा फायदा होणार नसून अमेरिकेचं नुकसानच होणार आहे.
ओके. आता पुढचा प्रश्न असा आहे की भारताला इतर आशियाई देशांच्या मानानं काहीसं झुकतं माप देण्यात आलेलं आहे. आपण जर चीन किंवा व्हिएतनामचं जर बघितलं तर त्या तुलनेत आपण थोडेसे सौभाग्यशाली ठरलेलो आहोत या रेसिप्रोकल tariffच्या दृष्टीनं. तर हे नेमकं का भारतावर एवढं प्रेम अमेरिकेचं का ओतू जात आहे?
मला असं वाटतं दोन तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी हे जेव्हा tariff लावले तेव्हा एक असं ते म्हणाले की दहा टक्के बेसलाईन tariff त्यांनी सगळ्यांनाच लावलेले आहेत. सो जगभरातनं कुठलीही वस्तू अमेरिकेत जाणार असेल तर त्याच्यावरती दहा टक्के tariff किंवा कर ज्याला म्हणतो आपण तो लावला जाणारच आहे. राहिला मुद्दा चीन, व्हिएतनाम सारख्या देशांचा, तर ह्या देशांचा अमेरिकेशी व्यापार भारताच्या पेक्षा खूपच जास्त आहे, विशेषतः गुड्स ज्याला आपण म्हणूया किंवा वस्तू यांच्या संदर्भातला जर व्यापार बघितला तर. त्यामुळे होतंय असं की डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापारासाठी जेव्हा आकडेवारी काढली आणि बघितलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की चीन आणि व्हिएतनाम यांची अमेरिकेशी असलेली आर्थिक तूट खूपच मोठी आहे आणि त्या प्रमाणात या देशांना आपण tariff लावायला हवेत आणि म्हणून त्यांनी या देशांच्याकडे जास्त tariff लावलेले आहेत, भारतावरती कमी tariff लावलेले आहेत.
बरं.
त्याला जोडून आणखी तिसरा एक मुद्दा आहे की चीन किंवा व्हिएतनामकडे जेव्हा अमेरिका काही वस्तू निर्यात करतं तेव्हा ह्या देशांनी अमेरिकेवरती किती प्रमाणात कर लावलेला आहे याचा पण विचार केला जातो. भारताकडे जेव्हा अमेरिकेतनं वस्तू येत आहेत तेव्हा भारताचे कर काही तितके जास्त नाहीयेत जितके चीन किंवा व्हिएतनामचे आहेत आणि तो सुद्धा फॅक्टर लक्षात घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऍव्हरेज जे काही रेट्स आहेत ते ठरवलेले आहेत.
आता आपण जागतिक पातळीवर जर चित्र बघितलं तर अमेरिका हा देश आपण थोडासा बाजूला ठेवूया, मात्र रेसिप्रोकल tax tariff नंतर जे चित्र तयार होत आहे त्या चित्रामुळे भारतावर नेमके काय परिणाम झालेले आपल्याला बघायला मिळू शकतील? खास करून आशियाई खंडामध्ये भारताला फायदा होतोय, तोटा होतोय, आणि आपण युरोपाकडे जर बघितलं तर त्या दृष्टीनं भारताला फायदा होतोय का तोटा होताना दिसतो?
मला असं वाटतं की बरेच दिवस अशा प्रकारचे tariff येणार ही चर्चा चालू होती आणि वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज बांधले जात होते. त्यामुळे एका अर्थाने मी म्हणेन की आता आपल्याला नक्की माहिती झालं की अमेरिका किती tariff लावणार आहे. त्या दिशेने बघायला गेलं तर अनिश्चितता संपलेली आहे. आता खरा पुढचा मुद्दा सुरू होतो की अमेरिका कशा पद्धतीने या सगळ्याकडे बघतंय आणि भारत आता आपल्यावर होणाऱ्या परिणामांना कसा सामोरा जातोय. काही क्षेत्र अशी आहेत की ज्याच्यावरती नक्कीच परिणाम होणार आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असतील, जेम्स अँड ज्वेलरी असतील, यांच्या निर्यातीवरती नक्की परिणाम होणार आहे. परंतु तो परिणाम शॉर्ट टर्म मध्ये किती असणार आहे आणि अमेरिका आपल्याशी चर्चा करायला किती तयार आहे याची पण चाचपणी केली जाईल. कारण अल्टिमेटली डोनाल्ड ट्रम्प हे डील मेकर आहेत. त्यामुळे जर उद्या त्यांना असं वाटलं की आपल्याला भारताकडून जास्त चांगलं डील मिळू शकतं तर ते त्या प्रकारचे करार करू शकतात, त्यासाठी ते माघार घेणार नाहीत. आणि हा मुद्दा आपण कायम लक्षात ठेवायला हवा. राहिला मुद्दा आशिया खंडाच्या बाबतचा, तर असं आहे की सगळ्याच देशांवर अमेरिकेने कर लावलेले आहेत, त्यामुळे अमेरिकेच्या कडे न जाता इतर मार्केट्स आपण शोधणं असा शोध इतर अनेक देश घ्यायला आता सुरुवात करतील. प्रॉब्लेम काय होणार आहे की आशिया खंडातले जे छोटे देश आहेत किंवा जे विकसनशील देश आहेत ते आणि भारत हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहेत.
हम्म.
त्यामुळे त्या देशांच्याकडनं नेमका किती प्रमाणात वस्तू आपल्याकडे येतील, किती प्रमाणात व्यापार वाढेल यावर पण मर्यादा राहतात, कारण आपल्या देशांतर्गत उद्योजकांना सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असतं. त्यामुळे प्रत्यक्षात वाढ किती होईल हे माहिती नाहीये, पण एक मार्केट जो उल्लेख मी मागच्याही वेळेला आलो तेव्हा केला होता की ब्रिटन आणि युरोपियन युनियन हे दोन असे मार्केट्स आहेत की जिथे भारत अधिकाधिक प्रमाणात प्रयत्न करेल आणि त्या देशांशी आपला व्यापार वाढवेल.
हो.
ती संधी दोन्ही बाजूंनी आहे.
हम्म. बरं, आपण भारताबाबत जर विचार केला तर भारतातील सर्वसामान्य नागरिक किंवा ग्राहक आपण असं म्हणू ढोबळमानानं, या सगळ्या रेसिप्रोकल tariff मुळे आपल्यावर नेमका कसा परिणाम होण्याची भीती आहे? आता ही भीती आहे का आपण त्याला संधी आहे म्हणायचं ते येणारा काळ ठरवेल, पण आपल्या देशावर किंवा आपल्या ग्राहकांवर याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो?
लगेच मला नाही वाटत काही परिणाम होईल या गोष्टींचा.
बरं.
थोडंसं थांबायला लागेल की एक्झॅक्टली हे tariff कसे वर्कआउट होत आहेत, जे आपले प्रोड्युसर्स आहेत ते tariff ऍक्सेप्ट करतायत आणि कन्झ्युमर्सकडे म्हणजे ग्राहकांच्याकडे ती किंमत त्याची पास ऑन करतायत का आपल्याकडे ठेवून ते ऍब्सॉर्ब करून सॉर्ट आउट करतायत, हे एक बघायला लागेल.
हम्म.
इमिजिएटली मला असं वाटतं की भारतीय ग्राहकांना फार फरक पडणार नाही,
बरं, जे ट्रम्प यांनी घोषणा करताना त्यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे माझे चांगले मित्र आहेत त्यांचा अनेकदा उल्लेख केला, भारतासोबतचे संबंध कसे आहेत ते देखील त्यांनी अनेकदा सांगितलं, पण tariff लावलाच. आता या पुढच्या काळामध्ये tariff लावल्यानंतर भारत आणि अमेरिका या दोन देशांमधले जे आतापर्यंतचे संबंध होते त्या संबंधांवर काही परिणाम होण्याची शक्यता जाणवते का?
मला नाही वाटत. अमेरिकेकडे बघताना कायमच अमेरिकेचे आपल्याशी असलेले राजकीय, आर्थिक, सामरिक असे तांत्रज्ञानिक असे सगळ्या प्रकारचे संबंध एकत्रितपणे लक्षात घेऊन विचार केला जातो.
हम्म.
त्यामुळे आर्थिक क्षेत्रामध्ये आता अमेरिकेने ह्या प्रकारचे tariff लावलेले जरी असले तरी राजकीय आणि संरक्षण क्षेत्रामध्ये अमेरिकेची आपल्याला गरज आहे, अमेरिकेला भारताची काही प्रमाणात गरज आहे. त्यामुळे एका व्यापक स्तरावरती विचार करून निर्णय घेतला जातो की याबाबतचा निर्णय, याबाबत आपण प्रतिसाद कसा द्यावा अमेरिकेला.
हम्म.
आणि तो मुद्दा मला असं वाटतं भारताच्या बाबत खूपच जास्त राहणार आहे, कारण आपल्याला एका बाजूला चीनचा धोका आहे, दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अमेरिकेची गरज पडणारच आहे.
हम्म.
त्यामुळे अमेरिकेशी संबंध आपले व्यापक स्तरावर बघायला गेलं तर मला नाही वाटत फार अफेक्ट होतील. थोडंसं मला असं वाटतं की सांभाळून घेतलं जाईल, पडद्याच्या मागे हालचाली होतील. एक मध्यंतरी अमेरिकेचं ट्रेड डेलिगेशन भारतात आलं होतं आणि असं होतं की त्यांना येत्या You know वर्ष अखेरीपर्यंत एक व्यापार करार करायचा आहे.
हम्म.
सो कदाचित त्याच्यासाठीची बोलणी जी आहे ती अजून त्याला पुश मिळेल, पण व्यापक संबंध मला असं वाटतं की चांगलेच राहणार आहेत, तिथे फरक पडणार नाही.
ज्या पद्धतीने चीन धमकी देतो की समसमान कर तुम्ही आकारले तर आम्ही पण तसं उत्तर तुम्हाला देऊ, तशी स्थिती भारतामध्ये बघायला मिळते का? भारताने देखील अशी भूमिका घ्यावी का? त्यामुळे काय फायदा तोटा होऊ शकतो?
नाही, भारताची भूमिका जर तुम्ही बघाल तर आपलं जे पहिल्यांदा बजेट आलं होतं एक फेब्रुवारीला, तेव्हापासूनच लक्षात येत आहे की आपण अमेरिकेशी बऱ्यापैकी जुळवून घेण्याच्या मूडमध्ये आहोत. अमेरिकेने एखादी गोष्ट केली म्हणून त्याला आपण लगेच प्रत्युत्तर द्यायलाच पाहिजे असं काही भारताचं धोरण मला तरी दिसत नाहीये. उलट या अनाउन्समेंटच्या आधी सुद्धा बघायला गेलो आपण तर अमेरिकेच्या संदर्भात आपण काही काही पावलं उचलतच होतो. म्हणजे आता एक जो tax होता, डिजिटल ऍडव्हर्टायझिंग वरचा tax, ज्याचा फायदा अमेरिकेच्या टेक कंपन्यांना होणार आहे, तंत्रज्ञानातल्या कंपन्यांना, तो आपण आता कमी केला. अशा प्रकारची पावलं आपण उचलतच होतो. मोटार ज्या अमेरिकेतनं येतात मोटरसायकल्स, त्याच्यावरचा आपण कर कमी केलेला होता. तर मला असं वाटतं की एकूण भारताची जी आत्ताची मानसिकता आहे ती अमेरिकेला जशास तसं प्रत्युत्तर देण्याची नसून सांभाळून घेऊ, चर्चेने मार्ग काय करता येईल, कसं करता येईल ही राहील. आणि मला असं वाटतं की व्यापक स्तराचा विचार केला तर हेच बरोबर आहे, कारण अमेरिकेने काहीतरी केलं मग त्याला आपण प्रत्युत्तर दिलं, मग पुन्हा काहीतरी झालं त्याच्यावरनं, असं करून वाढवण्यात काही अर्थ नाहीये या प्रकारचे वाद. थोडीशी किंमत सहन करावी आणि अमेरिकेकडनं आपल्याला होणारे जे व्यापक फायदे आहेत त्याच्याकडे लक्ष ठेवावं असं मला वाटतं.
बरं, जी घोषणा केली गेली त्यामध्ये रशियाच्या नावाचा उल्लेख नव्हता, ज्यामुळे अनेकांना आश्चर्य वाटलं. रशियावर अमेरिकेने समसमान कराचा बोजा जाहीर न करणं हे नेमकं कशाचं लक्षण आहे, किंवा ही नवी मैत्रीची सुरुवात आहे? कारण कोल्ड वॉर सुरू होतं या दोन देशांमध्ये, बरंच काय काय घडलेलं आहे, पण आजची परिस्थिती वेगळी आहे का?
मला असं वाटतं की एकतर रशियावरती गेली अकरा वर्ष सँक्शन्सच लागलेले आहेत, अमेरिकेकडनं गेलेले आहेत, युरोपकडनं गेलेले आहेत, त्यामुळे रशिया आणि अमेरिकेचा प्रत्यक्ष व्यापार बऱ्यापैकी कमी आहे. त्याचं एक महत्वाचं फरक पडलेला आहे की तो व्यापार कमी असल्यामुळे अमेरिकेने एकतर रशियावरती थेट कर नवी लादलेले नाहीयेत. आणि दुसरं मला असं वाटतं की त्यांना युक्रेनमध्ये शांतता प्रस्थापित करायची आहे, त्यासाठी रशियाची गरज आहे. त्यामुळे रशियाला आपल्या बाजूने जर ठेवायचं असेल आणि रशियावरती तुम्ही अशा प्रकारचे tariff लावाल तर ते काही चालणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ती काळजी घेऊन अमेरिकेने तो निर्णय घेतलाय की आपण अशा प्रकारे सांभाळून घ्यावं रशियाला.
बरं, कोरोनानंतर जगभरात चायना प्लस स्ट्रॅटेजीला एक बळ मिळालेलं होतं. भारतामध्ये परदेशी गुंतवणूक येण्यास या सगळ्या परिस्थितीनंतर मदत होईल का? मगाशी आपण थोडासा उल्लेख केला, पण चायना प्लस वन हे जे धोरण आहे ते हे reciprocal tariff आणि बदललेली बदलत चाललेली जागतिक परिस्थिती याचा भारताला काय फायदा होऊ शकतो?
संधी आहे भारतासाठी, संधी भारतासाठी खरं तर नेहमीच आहे, परंतु तुम्ही जर का प्रत्यक्ष आकडेवारी बघाल तर गेल्या दहा बारा वर्षामध्ये भारताचा जागतिक व्यापारातला वाटा जो आहे तो फार बदललेला नाही. भारतामध्ये जे मॅन्युफॅक्चरिंग किंवा कारखानदारी क्षेत्र आहे त्याचा वाटा सुद्धा फार वर गेलेला नाहीये. सरकारने मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत असे वेगवेगळे इनिशिएटिव्ह आणून सुद्धा ते वर गेलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की जागतिक परिस्थिती भारतामध्ये गुंतवणूक यावी यासाठी अनुकूल आहे, पण आपल्याकडची जी देशांतर्गत आव्हानं आहेत की उद्योगधंदे आपल्याला जर का उभे करायचे असतील तर त्याच्यासाठी ज्या परवानग्या लागतात, ज्या प्रकारचं एकूण पूरक वातावरण लागतं, तर ते मला असं वाटतं जास्त तयार करता आलं तरच त्याचा फायदा मिळेल. अदरवाईज बाहेरची परिस्थिती दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस मध्ये पण फेवरेबलच होती जेव्हा ट्रम्प पहिल्यांदा सत्तेत आले होते. आणि त्यावेळेला आपल्याला काय दिसलं तर जे उद्योगधंदे चीनमधनं बाहेर पडले ते व्हिएतनाममध्ये गेले, ते मेक्सिकोमध्ये गेले, ते भारतात फार कमी प्रमाणात आले. त्यामुळे जर भारताला फायदा करून घ्यायचा असेल तर देशांतर्गत स्तरावरती पावलं उचलावी लागतील आणि ज्याच्यामध्ये primarily labour cost, logistics, land acquisition असे जे मुद्दे आहेत त्याकडे लक्ष द्यावं लागेल.
आता आपण समसमान कर म्हणतोय, मात्र भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या गोष्टींवर ज्या पद्धतीनं कर लागतो तो कर पाहता आपल्याला थोडीशी डिस्काउंट मिळालेली, म्हणजे सव्वीस टक्के कर लावलेला आहे, मात्र त्या बदल्यात बावन्न टक्के कर आपण आकारतो, तर जवळपास अर्धा हा कर आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या दोन तीन महिन्यात भारतानं हा कर कमी व्हावा किंवा त्याचा जास्त आपल्यावर परिणाम होऊ नये यासाठी जे प्रयत्न केले त्याचा हा परिणाम आहे असं वाटतं का?
काही प्रमाणात आहे. मला असं वाटतं की अमेरिकेला मी म्हटलं तसं तुम्हाला की त्यांनी लक्षात घेतलंय की एक तर व्यापार तूट किती आहे अमेरिका आणि भारत यांच्या व्यापारातली, ती कोणाच्या बाजूने आहे. आपल्या व्यापारातली गंमत अशी आहे की आपला व्यापार आपल्या फेवरमध्ये आहे, अमेरिकेची तूट आहे आपल्याकडे. आणि दुसरी गंमत अशी आहे याच्या बाबतची की गेल्या दोन महिन्यामध्ये कॉन्शियसली आपण बऱ्यापैकी पावलं उचललेली होती, ज्याच्यामुळे अमेरिकेचा आपल्यावरचा राग जो काही थोडाफार असेल समजा तो कमी होईल, एकूण ऍव्हरेज tariff लेवल जी असेल आपली अमेरिकेच्या संदर्भातली ती कमी होईल, तर त्याचा थोडासा फायदा आपल्याला नक्कीच झालेला आहे. आता काही जण असं म्हणू शकतात की पंतप्रधान तिथे गेले आणि असं होऊन सुद्धा अमेरिकेने आपल्यावरती कर लादले, तर मला असं वाटतं की आपण उलटा विचार करू, जर पंतप्रधान गेले नसते तिकडे किंवा अशा प्रकारे आपण अमेरिकेशी वाटाघाटी केल्या नसत्या तर काय झालं असतं? कदाचित असं शक्य आहे की सव्वीसच्या ऐवजी छत्तीसही असू शकतं, सेहेचाळीस टक्के पण असू शकतं. त्यामुळे तो थोडासा आपण साकल्याचा विचार केला तर मला असं वाटतं की आता आपण रिलेटिव्हली ओके पोझिशन मध्ये आहोत. फार त्याचा आपण you know चिंता करावी असं काही नाही, फार आनंद व्यक्त करावा असंही काही नाही.
<laughs> बरं, मगाशी आपण चीनचं उदाहरण घेतलेलं की चीनने धमकी दिली की जसा तुम्ही कर लावाल तसाच आम्ही कर लावू, मात्र त्याच्या उलट व्हिएतनामनं भूमिका घेतलेली आपल्याला बघायला मिळते. व्हिएतनामनं अमेरिकेतील मालावर शून्य कर लावण्यात येईल अशी घोषणा करून टाकली. त्यामुळे आता ज्या देशांवर अमेरिकेनं कर लावलेला आहे अशा देशांना त्यांचे कर कमी करणं हे क्रमप्राप्त होईल असं तुम्हाला वाटतंय का?
त्या देशांना अमेरिकेकडनं काय हवंय हा याच्या सगळ्याच्या मुळाशी जाणारा मुद्दा असेल. व्हिएतनामचं कसं आहे, व्हिएतनामला आता शेजारी चीन आहे. चीन व्हिएतनामच्या संदर्भात खूपच दांडगाईची भूमिका घेऊन त्यांना त्यांना त्रास देत असतो. सो अशा वेळेला व्हिएतनामला गरज कोणाची पडणार आहे, तर अमेरिका लागणार आहे तिकडे.
हम्म.
त्यामुळे अमेरिकेने कितीही त्रागा केला तरी व्हिएतनाम असा प्रयत्न करेल की अमेरिका आपल्या बाजूने राहावी.
हम्म.
तेच गणित मला असं वाटतं भारताच्या बाबत पण लागू आहे की चीन हा आपल्याला त्रासदायक प्रकार आहे. त्यामुळे जर चीनला अंगावर घ्यायचं असेल भविष्यात कधीही तरी आपल्याला अमेरिकेची गरज लागणार आहे. अमेरिकेकडनं आपल्याला लष्करी तंत्रज्ञान मिळणार आहे, अमेरिकेकडनं आपल्याला इतर फायदे होतात. त्यामुळे जसं व्हिएतनामने केलंय, not necessary की एक्झॅक्टली तसं होईल, पण काही प्रमाणातली पावलं आपण सुद्धा अशी उचलायला विचार करू शकतो.
बरं, अशी पावलं एक्झॅक्ट अशी पावलं कदाचित नसावीत, मात्र ज्याचा मगाशी तुम्ही पण उल्लेख केलेला होता की काही बोलणी चालू आहेत, काही वाटाघाटी चालू आहेत अमेरिकेसोबत. कदाचित या वर्षाच्या शेवटपर्यंत व्यापारी करार या दोन देशांमध्ये म्हणजे भारत आणि अमेरिकेमध्ये होण्याची शक्यता आहे. तसा जर झाला व्यापारी करार तर नेमके काय परिणाम होतील, आणि जो आत्ता एक परिस्थिती निर्माण झालेली आहे रेसिप्रोकल tariffमुळे, ती थोडीशी निवळायला या करारामुळे मदत होईल का?
मला असं वाटतं की होय, कारण व्यापार करार ही एक अशी गोष्ट असते की ज्याच्यामध्ये दोन्ही बाजूंना बसावं लागतं, वाटाघाटी कराव्या लागतात, चर्चा करून मार्ग काढावा लागतो. आणि मला असं वाटतं की त्यासाठी तुम्हाला खूप रेग्युलरली भेटावं लागतं. तर एकूण विचार केला तर तो व्यापार करार लवकरात लवकर होणं, आणि तो कशासाठी करायचा आहे, तर भारत आणि अमेरिका यांच्यातला एकूण व्यापार पाचशे बिलियन डॉलर्स वरती आपल्याला न्यायचा आहे, हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. दोन हजार चोवीस मध्ये आपला व्यापार आहे दोनशे बिलियन डॉलर्स, तर आता अजून तो आपल्याला अडीच पटीने वाढवून पाचशे बिलियन डॉलर्स जर न्यायचा असेल तर दोन्ही बाजूंनी प्रयत्न करावे लागतील. त्या दृष्टीने सुद्धा बघायला गेलं तर अशा प्रकारचा व्यापार करार होणं आवश्यक आहे आणि त्याचा नक्कीच फायदा होईल.
बरं, आता चीनला जर अमेरिकेने एवढा मोठा कर लावला असेल तर चीन साहजिकच आहे की दुसरी बाजारपेठ शोधू शकतो आणि ती बाजारपेठ कदाचित भारत असू शकते का? आणि जर तसं झालं तर चीनी उत्पादनं मोठ्या प्रमाणावर भारतामध्ये आणून डंप केली जातील अशी भीती आहे का?
हो, ही खूपच मोठी भीती आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला हा विचार करावा लागेल की चीनी उत्पादन आपल्याकडे कशी कमी प्रमाणात येतील. त्याच्यामुळे भारत आणि चीन यांचे राजकीय पातळीवरचे संबंध एका बाजूला सुधारणं आणि दुसऱ्या बाजूला आर्थिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारचं आव्हान पुन्हा एकदा नव्याने उभं राहणं, अशी कसरत आपल्याला करावी लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे असं होऊ शकतं की आपण चीनच्या संदर्भात थोडंसं सावधगिरीने जाऊन अजून काही tariff चीनच्या संदर्भात लावू शकतो आपण, कारण मुद्दा हाच आहे की चीनी वस्तू आपल्या मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात येऊ शकते.
हम्म.
आता तुम्ही जो उल्लेख केलात की चीनसोबतच्या संबंधांचा, आपण बघतोय की ट्रम्प हे पुन्हा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर आणि गेल्या काही महिन्यांमध्ये चीनसोबतचे भारताचे असलेले वाद दोन्ही देशांनी का एका देशाने हे नंतरचा विषय कदाचित ते गुप्त असू शकतं, गुप्त ठेवलं गेलेलं असेल, मात्र दोन्ही देशांनी प्रयत्न केलेले आहेत की संबंध सुधारावेत चीन आणि भारतामधले. तर ट्रम्प आल्यामुळे हा झालेला परिणाम आहे का, आणि जर तो परिणाम आपल्याला जर दिसत असेल तर ही संधी आहे का? आणि ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केलात की चीनचा कदाचित आपल्याला आपण आप भारताकडे डम्पिंग ग्राउंड म्हणून जर ते वापर करणार असतील तर याच्यासाठी भारताने सावध भूमिका घ्यायला पाहिजे, हे बरोबर आहे, पण मग नेमकं हे सगळं गणित कसं जुळू शकतं?
नाही, ट्रम्प येणार मुळात ही भीती लक्षात घेऊन भारत आणि चीन यांचे जे ताणलेले संबंध होते ते थोडेसे पूर्वपदावर यायला सुरुवात झालेली होती. कारण दोन्ही देशांना लक्षात आलं होतं की जर अमेरिका इतकी अनिश्चित नेत्याच्या हातात जाणार असेल तर आपल्याला आपले जुने वाद थोडेसे बाजूला ठेवायला हवे आणि एक प्रकारची ज्याला आपण म्हणूया की वर्किंग रिलेशनशिप तयार करायला हवी. हा एक भाग नेहमीच त्यांच्या डोक्यात होता, दोन्ही बाजूंना होता. त्यामुळे चार वर्ष तो आपला क्रायसिस चालला होता, दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत. तुम्ही जर टाइमलाईन लक्षात घेतली तर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये निवडणुकीच्या राजकारणात सिरियसली जिंकून येतील अशी शक्यता निर्माण होणं आणि भारत आणि चीन यांचे तणाव निवळायला सुरुवात होणं हे एकमेकांना समांतरच झालेलं आहे. आता त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे आर्थिक बाबतीतला, तर ती भारताची ऍक्च्युअली जुनी समस्या आहे की चीनी वस्तू आपल्याकडे येतात आणि ते आपल्याकडे डंप करतात आणि त्या प्रमाणात चीन आपल्याला ऍक्सेस देत नाही. तर याच्यावरचा मार्ग काय काढायचा हा प्रश्न गेली पंचवीस वर्ष भारतातल्या सरकारांना सतावत आलेला आहे. त्याच्यावरच गेल्या काय दोन हजार वीस पासून असं काढलेलं उत्तर होतं की tariff लावावेत काही प्रमाणात, काही वस्तूंवरती tariff लावावेत. तर मला असं वाटतं की ती स्टेप थोडीशी हे करावी लागेल आपल्याला, कन्सिडर करावीच लागेल. कारण असं होऊ नाही शकत की केवळ भारत आणि चीन यांचे संबंध चांगले आहेत म्हणून चीनला आपण आपले आपलं मार्केट ओपन करावं आणि चीनी वस्तूंनी त्याला भरून जावं, ते होऊ नाही शकत. कारण प्रत्येक देश शेवटी आपल्या देशातले व्यापारी, आपल्या देशातले उद्योजक, आपल्या देशातले शेतकरी, आपले कन्झ्युमर्स याचा विचार करणारच करणार. त्यामुळे चीनशी संबंध जरी सुधारत असले तरी याचा अर्थ असा नाही की चीनला भारतीय बाजारपेठ खुली राहील, कारण त्याप्रमाणे चीन आपल्याला त्यांच्या मार्केटमध्ये ऍक्सेस कुठे देतं.
बरोबर. धन्यवाद संकल्पजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की रेसिप्रोकल tariff मुळे भारतावर नेमका काय परिणाम होईल आणि जागतिक चित्र जर बघायला गेलं तर भारताची स्थिती नेमकी कशी असेल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Money Time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते आहेत हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेचार वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटूया नवा विषय आणि नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा N D T V Marathi.